तुम्हाला माहिती आहे का, आयुर्वेदिक औषधाने डायलिसिस ही प्रक्रिया आपल्याला थांबवता येते. जर समजा तुम्हाला कमजोरी वाटत असेल, थकवा येत असेल, हिमोग्लोबिन कमी येत असेल, हातापायावरती अंगावरती सुजन येत असेल तर हा व्हिडिओ नक्की तुमच्यासाठी उपयोगी ठरू शकतो. माणसाला डायलिसिसची गरज ही कधी लागत असते? जेव्हा तुमचं उच्च रक्तदाब असेल, मधुमेहाने जर समजा तुम्ही ग्रसित असाल, धाप लागणे, दम लागणे, चक्कर येणे, कमजोरी वाटणे आणि वाढतं हिमोग्लोबिनचं प्रमाण हे दिवसेंदिवस कमी होत असेल, क्रिएटिनचं प्रमाण अधिकाधिक जर समजा पाच पाच पेक्षा अधिक जर समजा वाढत असेल, जी एफ आर हे रेट पंधरा पेक्षा जर समजा कमी कमी येत असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला डायलिसिस ही प्रक्रिया नक्की लागू शकते. सोबतच जर समजा तुमच्या शरीरामध्ये हातापायाला, शरीरावरती, अंगावरती बऱ्यापैकी सुजन येत असेल, धाप लागणे, दम लागणे हे जर समजा प्रक्रिया येत असेल, जी एफ आर हा रेट कमी पंधरा पेक्षा जर समजा कमी येत असेल, नक्कीच डायलिसिस ही प्रक्रिया तुम्हाला लागू शकते. किडनीचे मुख्य हे काम काय आहे? शरीरातली टॉक्झिन्स म्हणजे विषारी पदार्थ जर समजा शरीरामध्ये बाहेर टाकण्याचं काम प्रामुख्याने कोणतं अवयव जर समजा करत असेल तर त्यामध्ये नंबर एक हे किडनी. पण जर हे किडनी दहा ते पंधरा पेक्षा कार्यक्षम जर झाली असेल तर अशा परिस्थितीमध्ये तुमची डायलिसिसची प्रक्रिया ही निश्चित ठरू शकते. अशा परिस्थितीमध्ये योग्य वेळी योग्य आयुर्वेदिक उपचार जर समजा आपण करून घेतला, नक्कीच ह्या डायलिसिस पासून संपूर्ण आपण मुक्तता पाहू शकतो.